सोमवारी रात्री काँग्रेसतर्फे डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे आता अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील व वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यात थेट तिरंगी लढत होणार आहे. काँग्रेसने अभय पाटील यांच्या नावाची घोषणा करताच शहरातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. भाजपने पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकासाठी अकोला लोकसभा मतदारसंघाकडून खासदार पुत्र अनुप धोत्रे यांची उमेदवारी जाहीर केली. दरम्यान महाविकास आघाडीसोबत आघाडी होण्याची शक्यता धूसर झाल्यानंतर वंचित नेते प्रकाश आंबेडकर यांनी अकोला लोकसभा मतदारसंघातून नामांकन सादर केले. तर काँग्रेसतर्फे आता कोण असा प्रश्न उपस्थित झाला असतानाच सोमवारी रात्री काँग्रेसतर्फे डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे महाविकास आघाडीचा तिढा अखेर सुटला. काँग्रेस पक्षाने अभय पाटील यांना उमेदवारी जाहीर करताच डॉक्टर अभय पाटील यांच्या घरी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. डॉक्टर अभय पाटील यांच्या मातोश्री व त्यांच्या पत्नी यांनी अभय पाटील यांचे औक्षण केले. त्यानंतर ढोल ताशे फटाके फोडून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. यंदाच्या निवडणुकीत अकोला जिल्ह्याचा इतिहास बदलणार असून अकोला काँग्रेसचे कार्यकर्ते देखील एकजुटीने काम करीत असल्याचे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. सलग 5 टर्म ज्या पक्षाची सत्ता राहिली त्यांनी अकोला जिल्ह्याचा विकास केला नसून अकोला जिल्हा हा मागासलेला राहिला असल्याची खंत देखील डॉक्टर अभय पाटील यांनी बोलून दाखवली. अकोला जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर आता पर्याय बदलला जाणार असून यंदा अकोला जिल्ह्यात इतिहास घडून काँग्रेसचाच उमेदवार नक्कीच निवडून येईल असे आश्वासन देखील अभय पाटील यांनी दिले व काँग्रेस पक्षाने आपल्यावर जो विश्वास दाखवला, जी संधी दिली त्या संधीचं आपण नक्कीच सोनं करू असे म्हणत त्यांनी काँग्रेस पक्षाचे आभार मानले. यंदाच्या निवडणुकीत तीनही पक्षाचे उमेदवार हे अभ्यासू व दांडगा जनसंपर्क असल्याने राज्यात अकोला जिल्ह्याची निवडणूक व लागणारा निकाल याकडे सर्वांचेच लक्ष लागणार आहे.
आज महाराष्ट्र प्रदेश आणि केंद्रीय सगळ्या काँग्रेसच्या श्रेष्ठींनी, सगळ्या मंडळींनी आज माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला इथं आज हे केलं त्याच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आज येथील सगळ्या अकोल्यातील पण जी काँग्रेसची सगळी मंडळी होती ज्यांनी अकोल्याच्या सीटसाठी रेटून धरलं होतं, प्रत्येक जणाचं मी इथं अभिनंदन करतो. या भेटलेल्या संधीचं सोनं करण्याचं 100% प्रयत्न करतो व मला विश्वास आहे की आज अकोल्यातील जी काँग्रेस आहे ती खूप एकजूट आहे. इतकं नसेल इतकं परिवर्तन मागच्या 20 वर्षात नसेल एवढं परिवर्तन आम्ही आता काँग्रेसमध्ये पाहिलेलं आहे. सगळे एकत्र आहेत इथं आणि निश्चित यावेळेस इथनं काँग्रेसचा खासदार असेल हा इतिहास यावेळेस इथची काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते निश्चित बदलतील असं मला विश्वास आहे.
प्रकाश आंबेडकर आणि भाजपसारखं एक मोठं आव्हान तुमच्यासमोर असेल, कसं बघणार?
नाही, लोक निश्चित मागच्या 20 वर्ष 25 वर्षाचा जो अकोल्याचा कार्यकाळ होता, काही लोक इथं मागच्या 5-6 टर्मपासून उभे आहे, काही जवळपास नाही म्हटलं तरी 50-55 वर्षापासून उभे आहे. तर त्या लोकांनी जे काही सामाजिक दायित्व होतं किंवा शहराच्या प्रती जे काही त्यांची डेव्हलपमेंट होती, या सगळ्या गोष्टी निश्चितच याच्याकडे लोक पहिलं अकोला जिल्हा खूपच मागासलेला राहिलेला आहे, आजूबाजूचे जिल्हे खूप डेव्हलप झालेले आहे, इथं कोणतंही एक मोठा प्रकल्प नाही आहे, डेव्हलपमेंट नाही आहे. तर निश्चित जनता जी आहे पूर्ण जिल्ह्यातली हे एक पर्याय म्हणून यावेळेस इथं लक्ष देईल आणि निश्चित बदल घडेल एवढं असं मला वाटतं.
आज काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी जो विश्वास दाखवला आणि तिकीट दिलं, तर मला असं वाटतं की 30 वर्षाची निस्वार्थ सेवा आहे आणि योगदान आहे, त्याच्यामुळे डॉक्टर साहेबांचा 100% विजय होईल.